एक महत्त्वाची बातमी, महायुतीच्या 32, 12, 4 या जागा वाटपाच्या संभाव्य फॉर्म्युल्यावर शिंदे गटाच्या गजानन कीर्तिकरांनी आक्षेप नोंदवलाय. शिवसेना भाजपच्या दावणीला बांधलेली नाही, तसंच आमच्या उठावामुळेच विरोधात बसलेली भाजप सत्तेमध्ये आल्याचं कीर्तिकर यांनी म्हटलेलं आहे. तसंच 22 जागा आमच्या हक्काच्या असल्याचं सुद्धा कीर्तिकरांनी म्हटलेलं आहे.
भाजपच्या दावणीला काय शिवसेना लावलेली नाहीये. महाराष्ट्रात सत्ता जी होती आलेली, एकनाथ शिंदेने उठाव केला म्हणून आली ना सत्ता. उठाव केल्यानंतर महाविकास आघाडी सरकार गडगडलं. जे 2.5 वर्ष सत्तेच्या बाहेर होते भाजपवाले, त्यांना सत्तेत घेतलं गेलं. मुख्यमंत्री भले एकनाथ शिंदे झाले, पण उठाव केल्यामुळे सत्ता महाविकास आघाडीची गडगडली. गेल्या 19ला 22 लढलो ना, 22 तर आमचा हक्कच आहे. आता 22 मधले कमी होतील राष्ट्रवादीला देण्यासाठी जे काय ठरेल ते. तडजोडचा प्रश्न नाही, ते ऍक्च्युली ठरलेलंच आहे ना, तडजोडवर काय नाही. त्यांना घेतलं नाही युतीमध्ये, त्यांना जागा द्यायला नको का? जागा द्यायचं तर एकट्या शिवसेनेने द्यायचं, भाजपने पण त्यांचा वाटा द्यायचा.